youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
मयेकर मॅडम भारत त्यांना मदत करायची आहे. विचुंबेकर सात थराचा मानवी मनोरा इथे रचतायत. सात थराचा मानवी मनोरा आपल्या इथे आता आपल्या समोर रचला जात आहे. दुर्गा माता गोविंदा पथक विचुंबे. सुंदर सुंदर असा एकदा टाळ्या होऊ जाऊ दे, टाळ्या होऊ दे याच्यासाठी. हा, सात थराचा मानवी मनोरा दुर्गा माता गोविंदा पथक विचुंबे यांनी यशस्वीरित्या रचलेला आहे. सानपाडा यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. स्वराज प्रतिष्ठान सेक्टर तीन करंजाडी यांच्या सर्व सभासदांनी वरती यायचं आहे. स्वराज्य प्रतिष्ठान सेक्टर तीन करंजाडी यांच्या सर्व सभासदांनी इथे वरती यायचं आहे.
आणि आदर्श किती? पाच.
हॅलो, करंजाडी ग्रामपंचायत सदस्य आतिशजी साबळे यांचे इथे आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
अतिशय साधा, नेहमी हसरा, कुठलंही टेन्शन त्याच्या चेहऱ्यावर कधीच दिसत नाही. त्याचं टेन्शन फक्त आम्हीच ओळखू शकतो, कारण आणि करंजाडेकर देखील आता ओळखायला लागलेत. कारण टेन्शन कसलं असतं त्याला की कुठला रस्ता नाही झाला, टेन्शन कसलं पाणी नाही, टेन्शन कसलं कुठे प्लॉट असेल तर त्याच्यावर काहीतरी सामाजिक हे केलं पाहिजे, टेन्शन कसलं कुठे गार्डन असेल त्याला बॅरिकेटिंग नाही. नाही, ह्या सगळ्या गोष्टी तो नेहमी स्वतःसाठी काहीच नाही, खरं सांगतोय. त्याची आज बाजू मारायचं किंवा त्याच्याबद्दल काहीतरी त्याच्या कार्यक्रमाला आलोय म्हणून त्याच्याबद्दल गोड बोलायचं अजिबात नाही. तो करतोय ते तुमच्या समोर मी मांडतोय आणि खरोखर मी त्याला मनापासून धन्यवाद देतो आणि पूर्ण टीमला धन्यवाद देतो, कारण त्याच्या टीममध्ये लहान थोरले मधले तर यंगस्टर आहेत, परंतु ज्येष्ठ देखील तेवढेच जास्त आहेत. त्याच्यामुळे ज्येष्ठांचा हात त्याच्या डोक्यावर असल्यामुळे रामेश्वर तुला घाबरायची अजिबात गरज नाही, हे देखील मी सर्वांच्या साक्षीने सांगतो. पुन्हा एकदा मनापासून आपण सर्व ऑर्केस्ट्राची मजा घेत आहे, आमचे सहकारीच आहेत, पत्रकार बंधू आहेत. आणि आता विचुंबेकर मला वाटतं इथे थर लावतील, उलव्यामध्ये आता आपण होतो तिथे सात थर लावले ना आपण, बरोबर लक्षात आहे ना? सात थर मला वाटतं अखिलेशच्या इथे लावले, बरोबर ना? सात थर लावले आहे, तुमच्या मागूनच आता आलो मी इकडे. बाईकवर दोघांना सांगितलं जरा सावकाश चला आणि खरोखर आपली काळजी घेऊन आपण चालावं, अजिबात गडबड गोंधळ करायचा नाही, कारण शेवटी तुम्ही सुखरूप असाल तर हा स्टेज सुखरूप असणार आहे, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. आणि एकच सांगतो, हे जे आपले आज तरुण एवढे थर लावतायत, हे जे आपलं आपली संस्कृती दाखवतायत, हे पुढे भारताचं भविष्य आहे. मगाशी पण तेच सांगितलं, आताही तेच सांगतो, काही असेल अडचण येऊ नये, पण अडचण आलीच तर या प्रीतम म्हात्रेला हाक मारा, तुमच्या सोबत असेल, हे देखील मी तुम्हाला सांगतो. आणि पुन्हा एकदा मनापासून करंजाडेकरांना मनापासून धन्यवाद देतो.
आपल्या समोर सहा थरांचा मानवी मनोरा रचत आहे.
भारतीय जनता पार्टी करंजाडे आणि करंजाडे सामाजिक सांस्कृतिक व शैक्षणिक विकास मंडळ आयोजित दोन हजार पंचवीस दहीहंडी मोठ्या उत्साहात आनंदात इथे पार पडत आहे.
सहा थर यशस्वीरित्या सहा थर ते रचलेले आहे. श्री साई समर्थ गोविंदा पथक मानपूर.
आपण बघत असाल इकडे नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, त्याचबरोबर इथे वेगवेगळ्या भागातून मुंबई असेल, त्यानंतर नवी मुंबई असेल, या भागातून विविध पथके सलामी देतात आणि यांचा मानवी मनो- मनोरा तिथे थरारक मनोरा रचून इकडे आनंद सगळ्यांना देत आहेत.
बोल बजरंग. आता यानंतर गोविंदा पथक आहे.
मध्ये आज उत्साह इकडे साजरा होत असताना दहीहंडी उत्सव वेगवेगळ्या थीम घेऊन आम्ही दरवर्षी हे उत्सव साजरा करत असतो. तर आज तशाच प्रकारे आज आपल्या जी देशावर जो भ्याड हल्ला देशावर केला होता, जो पहलगामीचा हल्ला झाला, त्याच्या प्रत्युत्तर म्हणून आज आपले विश्व विश्व अ, विश्वकारा असतील किंवा ज्यांनी जे विश्व जिंकलेले असे आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाने जे आपण ऑपरेशन सिंदूर राबवलं, ते खरोखरच एक आपल्याला पाकिस्तानला त्यांच्या घरात घुसून तो धडा शिकवला, त्याचं प्रतीक म्हणून आज आपलं जे जवानांनी, जे आपल्या लष्कराने जे शौर्य दाखवलं, त्याचं प्रतीक म्हणून ही दहीहंडी आपण इकडे इकडे आज त्याचं समर्पित करत आहोत.
देऊन जाणार रॉयल एनफिल्ड.
खरोखर आनंद वाटतो की देशाचे जे आपले जी सक्षम अशी अ, युद्धनीती असेल किंवा जे काय स- मोदी साहेब जे करतात, त्यांना आपण एक पाठिंबा म्हणून, प्रतीक म्हणून आज ही दहीहंडी आपण आज साजरी करतो आहोत. खरोखर आज आनंद होत असताना मग विविध विषय हे आपण करण्याच्या माध्यमातून घेतलेले आहेत. तसेच सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा सामाजिक असतील, क्षेत्रात नेहमीच आम्ही अग्रसर असू. आणि विशेष करून आपण बघत आहात, इथे आज भारतीय जनता पार्टी प्रवेश करत असताना खूप मोठ्या प्रमाणात इकडे उत्साह किंवा वातावरण आपण बघत आहोत. आणि आपलं विशेष करून आमचे प्रीतमजी म्हात्रे यांचा पाठिंबा हा कायमस्वरूपी राहिलेला आहे. त्यानंतर आता महेश बालदी साहेब असतील, आमदार अ, प्रसन्नजी ठाकूर साहेब असतील, विक्रांतजी पाटील साहेब असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनात आम्ही पुढे जाऊन करंजचे विकास साधणार आहोत. धन्यवाद.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.